उत्कर्ष ओदिशा मेक इन ओदिशा कॉन्क्लेव्हचं पंतप्रधानांनी केलं उद्घाटन. वैश्विक घडामोडींचा कमीत कमी परिणाम होईल अशी सशक्त पुरवठा साखळी देशातच निर्माण करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. गेल्या 12 वर्षात देशातल्या किरकोळ डिजिटल व्यवहारांमध्ये 100 पटीनं वाढ झाल्याचं रिझर्व्ह बँकेच्या अहवालात नमूद. शिवडी न्हावाशेवा अटल सेतूसाठी पथकर आणखी एक वर्ष 250 रुपये ठेवण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. जीबीएस आजाराच्या पार्श्वभूमीवर पाण्याच्या स्वच्छतेबाबत विशेष काळजी घेण्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आढावा बैठकीत सूचना. राज्य शासनातर्फे यावर्षीपासून आंतरराष्ट्रीय दर्जाचा मराठी चित्रपट महोत्सव आयोजित केला जाणार, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांची घोषणा. राज्याचे 7वे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून दिनेश वाघमारे यांनी स्वीकारला पदभार. उत्तराखंडमध्ये 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन. क्रीडा सर्वांगीण विकासासोबत अर्थव्यवस्थेच्या विकासाचंही महत्त्वाचं क्षेत्र. राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा एक भारत श्रेष्ठ भारतचं सुंदर चित्र, क्रीडा क्षेत्रातून निरोगी भारत घडवण्याचं पंतप्रधानांचं युवकांना आवाहन. आयसीसीचा प्रतिष्ठेचा सर गॅरी सोबर्स सर्वोत्तम क्रिकेटपटू पुरस्कार वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराहला जाहीर. आणि महिलांच्या 19 वर्षांखालील T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत स्कॉटलँडवर 150 धावांनी दणदणीत विजय मिळवत भारताची उपांत्य फेरीत धडक. त्रिशा गोंगाडीची नाबाद शतकी खेळी.